आज आपण मोदक बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून. त्यासाठी लागणारं साहित्य खोबरं, गूळ, तूप. तूप गरम कढई घ्यायची, त्यात तूप गरम करायला ठेवायचे. तूप गरम झालं थोडं की त्यात किस टाकायचा, ओला नारळाचा किसलेला किस टाकायचा आहे. किस थोडासा परतून घ्यायचा आहे. थोडंसं परतून घेतलं की त्यात गूळ टाकायचा आणि सारखं परतत राहायचं आहे. गॅस कमी ठेवायचा आहे आणि सारखं परतत राहायचं आहे, का तर गूळ असल्यामुळे खाली लागेल. तर दहा ते पंधरा मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. आता आपलं सारण तयार होत आलं आहे. जास्त परतवायचं नाही का तर सारण कडक होईल. सारण तयार झाले. आता गव्हाच्या पिठापासून आपण एक गोळी करून घ्यायची, गोळी लाटून घ्यायची. गव्हाचं पीठ दहा ते पंधरा मिनटं आधी मळून घ्यायचं आहे. गोळी लाटून त्यावर सारण भरून घ्यायचे आणि छान पाकळ्या येतील असं मोदक तयार करायचा आहे.
अय्या, किती छान रिक्षा आहे. जावई बापू, नव्या नवरीसारखी नटवली आहे का तिला?
बघू शकता छान असा आपला मोदक तयार झाला आहे. असेच आपण सगळ्या गोळ्या लाटून घेतल्यात. तर त्याचे आपण मोदक बनवतोय. सगळे मोदक बनवून तयार झालेत. आता एका चाळणीला तेल लावून घ्यायचे, मोदक खाली चिटकू नये म्हणून. मोदक छान असे व्यवस्थित मांडून घ्यायचे.
पाऊल काय बोलणार?
म्हणजे मी स्तुती.
गॅस चालू करून गॅसवर एक कढई ठेवायची, त्यात थोडंसं पाणी घालायचं. आता मोदक वाफवून घ्यायचे म्हणून त्यावर ते मोदक असलेली चाळण ठेवायची, वरती झाकण ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनटं छान असं वाफवून घ्यायचे. बघू शकता वाफलेत आपले मोदक. गॅस बंद करायचा आहे आणि थोडेसे गरम असतानाच मोदक वेगवेगळे करायचे, म्हणजे एकाला चिटकत नाही. छान असे तयार.